आज आपण इथे ना मस्त झणझणीत आणि चमचमीत असा मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर मसाले भात आहे ना हा महाराष्ट्रातील एक लोकप्रिय पदार्थ आहे आणि जो की नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीच्या जेवणासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. त्यामुळे आपण सुद्धा ना अगदी झटपट होणारा आहे ना झणझणीत चमचमीत मसाले भात बनवणार आहोत. जनरली जर तुम्ही पाहिलं तर मसाले भात हा लग्न समारंभात किंवा घरातील कुठल्याही छोट्या मोठ्या समारंभासाठी आहे ना महाराष्ट्रात आवर्जून बनवला जातो. त्यामुळे आपणही वेळ न घालवता झणझणीत आणि चमचमीत मसाले भात कसा बनवायचा ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मसाले भात बनवण्यासाठी ना आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते. त्याचबरोबर इथं काही भाज्या मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आहे गाजर, फरसबी, मटार, फ्लॉवर आणि थो-, थोडीशी tondli इथे वापरलेली आहे. त्याचबरोबर इथं दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, सोबतच चवीनुसार मीठ, इथं दोन हिरव्या मिरच्या मी मधोमध चिरून घेतलेल्या आहेत, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे पहा, इथे हा मी काटदरेंचा बिर्याणी मसाला वापरणार आहे. या मसाल्याचा वापर करून आहे ना मसाले भात जर बनवला ना तर तो खूप सुंदर लागतो. बिर्याणी ही छान लागते, पण मी हा बिर्याणी मसाला मसाले भातासाठी वापरते, अतिशय चविष्ट लागतो. तुम्ही याऐवजी गोडा मसाल्याचाही वापर करू शकता किंवा तुमचा आवडीचा तुम्ही कोणताही मसाला इथे वापरू शकता. सोबतच इथं घेतलेले आहे एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा मी इथे घेतलेले आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, फक्त कलर येण्यासाठी. त्याचबरोबर धने जिरे पावडर घेतलेली आहे आणि हळद आणि कोथिंबीर. येस, तर इथे ना मसाले भात बनवण्यासाठी बघा इथे मी साधारणतः दोन कप हे बासमती मुगरा तांदूळ घेतलेला आहे. मी नेहमी बासमती मुगरा तांदळाचाच वापर करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इंद्रायणी तांदळाचा सुद्धा मसाले भात बनवू शकता, त्याचाही मसाले भात खूप सुंदर लागतो. बरं, साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना जे तांदूळ आपण घेतलेला आहे ना त्या तांदूळात भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यातलं सगळं पाणी काढून आहे ना असा हा चाळणीत निथळत ठेवायचा आहे, पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. आता आहे ना आपल्याला मसाले भात बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी माझ्याकडे असं हे मोठं भांडं आहे ज्यात मी मसाले भात बनवते, ते मी गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवर भांडं छान गरम झाल्यानंतर यात मी साधारणतः तीन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर आहे ना मी यामध्ये ॲड करणार आहे जिरी मोहरी. बरं, जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता ॲड करा, माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता सो मी कढीपत्ता नाही घातलेला. आणि जिरी मोहरी चांगली तडतडून घेतल्यानंतर आहे ना इथं हे जे कांदे आपण बारीक चिरून घेतले होते ना तो कांदा मी यामध्ये ॲड करणार आहे आणि कांदा आहे ना मीडियम फ्लेमवरती छान तांबूस रंग येईपर्यंत आहे ना आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. येस, तर इथे बघा, इथे ही गॅसची फ्लेम मी ऑफ सॉरी गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे आणि कांदा आहे ना छान असा परतून घ्यायचा आहे. हळूहळू याचा रंग बदलत जातो. तर एक साधारणतः ना दोन तीन मिनिटाने हे बघा तुम्ही बघू शकता इथं कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांदा आहे ना छान परतला गेलेला आहे. आता या स्टेजला आहे ना यात मी आलं लसणाची पेस्ट ऍड करणार आहे आणि आलं लसणाचा आहे ना कच्चा वास जाईपर्यंत एखाद मिनिटभर आहे ना आपल्याला ही पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. येस, तर हे बघा इथे आलं लसणाची पेस्ट छान परतली गेलेली आहे आणि कांदाही तुम्ही बघू शकता कांद्याचाही रंग बदललेला आहे, छान तांबूस रंगाचा कांदा झालेला आहे. आता आहे ना या स्टेजला मी यामध्ये ऍड करणार आहे दोन हिरव्या मिरच्या आणि या हिरव्या मिरच्या आहे ना मधोमध आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इथे टोमॅटो ऍड केलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा आहे ना छान मौसूद होईपर्यंत आपल्याला हा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. त्यासाठी काय केलेलं आहे की इथे ना एक दोन तीन मिनिटं आहे ना टोमॅटो छान परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना असा झाकून ठेवून द्यायचा आहे आणि टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. येस, बरं आता टोमॅटो जेव्हा आपण यात ऍड केलं होतं तेव्हा टोमॅटोच्या सगळ्या सीड्स काढून घेतल्या होत्या. जर त्या टोमॅटोच्या सीड्स तशाच ठेवल्या ना तर जरा आंबट चव येते, म्हणून टोमॅटो जेव्हा कट करतो ना तेव्हा त्याच्या सीड्स सगळ्या काढून घ्या. आणि हे बघा इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मौसूद शिजलेला आहे. येस, तर हे बघा मस्त असं हे कांदा टोमॅटो छान परतला गेलेला आहे. आता या स्टेजला आहे ना इथं मी ज्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या होत्या ना त्या भाज्या मी ऍड करणार आहे. आणि मी मगाशी सांगितलं या भाज्यांमध्ये मी फ्लॉवर, वाटाणा, फरसबी, गाजर आणि थोडीशी tondli वापरलेली आहे. तर जनरली जर तुम्ही बाहेर कुठे लग्न समारंभात मसाले भात खाल्ला असेल ना तर त्यात तुम्ही बघितलं असेल नेहमी tondli असतात आणि ही tondli ना मसाले भातामध्ये खूप छान लागतात, त्याच्यामुळे मी नेहमी टाकते. आता आहे ना हे सगळ्या भाज्या आपल्याला एक दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण यात मसाले ऍड करणार आहोत. तर सुरुवातीला इथं मी हळद ऍड केलेली आहे आणि त्यानंतर लाल मिरची पावडर. तर आता इथं मसाले भात मला थोडासा झणझणीत हवा होता म्हणून मी एक चमचा तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेला आहे रंग येण्यासाठी. आता आहे ना यामध्ये ऍड करणार आहे धने जिरे पावडर आणि त्यानंतर हा काटदरेचा बिर्याणी मसाला मी ऍड केलेला आहे आणि हा मसाला आहे ना आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे इतपत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर हे बघा एखाद मिनिटभर मी हा मसाला छान परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रंगसंगती बघा काय सुरेख आलेली आहे. आता आहे ना ह्या भाज्या आणि हे मसाले आपल्याला एक दो चार पाच मिनिट छान परतल्यानंतर आहे ना जे तांदूळ आपण निथळत ठेवलेले होते ना ते तांदूळ यामध्ये ऍड करायचे आहे आणि तांदूळ सुद्धा ना एक पाच मिनिटं आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. येस, तर तांदूळ आणि मसाले एकमेकांमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. तांदूळ छान भाजला गेला पाहिजे. आता तांदूळ जेवढा छान भाजला जाईल ना, जेवढा छान परतला जाईल तेवढा आहे ना आपला हा मसाले भात सुटसुटीत होणार आहे. बरं, आता इथे एक चार ते पाच मिनिट झालेले आहे, तांदूळ छान परतला गेलाय. त्यानंतर मी यात ना चवीनुसार मीठ ऍड केलेलं आहे आणि मीठ ऍड केल्यानंतर सुद्धा ना एक दोन तीन मिनिटं हे बघा छान मी हा सगळं परतून घेतलंय, छान सगळं मिक्स केलेलं आहे. आणि आता यामध्ये मी गरम पाणी ऍड करणार आहे. तर इथं काही लोक गार पाण्याचा वापर करतात, मी इथं गरम पाणी ऍड केलेलं आहे कारण आपण आहे ना हा पातेलाच शिजवणार आहोत, लवकर तो शिजावा म्हणून मी इथं पाण्याचा गरम पाण्याचा वापर केलेला आहे. बरं, आता पाणी किती घालायचं, तर आता मी इथं आहे ना दोन वाटी तांदूळ घेतलेले होते. तर माझ्या घरात जी वाटी अवेलेबल आहे त्या वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी सेट करा. आता दोन वाटी जर तांदूळ असेल तर त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचंय. मग चार ते पाच वाट्या मी इथं पाणी घातलेले आहे. आणि ना यात सगळ्यात शेवटी मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि ते तूप मी ह्यात ऍड करून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हा मसाले भात आपल्याला झाकून ठेवून द्यायचा आहे आणि शिजून द्यायचा आहे. बरं, जर आता इथे थोडं पाणी तुम्हाला असं वाटलं की कमी पडत आहे तर पुन्हा तुम्ही थोडं पाणी वर घालू शकता. साधारणतः एक चार वाट्या पाणी सफिशियंट होतं. जर पाच वाट्या घाला म्हणजे जर भात शिजला नसेल तर थोडंसं पाणी पुन्हा घाला. पण हे बघा इथे तुम्ही बघा एक दहा मिनिटांनी ना पाणी बऱ्यापैकी संपलेलं आहे आणि भात आहे ना छान शिजत आलेला आहे. तर आता एखाद मिनिट भर ना मी हा छान सगळा मिक्स करून घेणार आहे. भाज्या सगळ्या आपल्याला मिक्स करायच्या आहेत, कारण सुरुवातीला जर तुम्ही पाहिलं तर भाज्या वर आल्या होत्या, त्यामुळे सगळ्या छान मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा दहा मिनिटं झाकून ठेवून देणार आहे. आणि दहा मिनिटांनंतर आपण बघूया की हा मसाले भात कसा झालेला आहे. यातलं सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भातातलं सगळं पाणी छान आटलेलं आहे आणि बघा मस्त असं आहे ना मसाले भात खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा छान त्याचा असा घमघमाट सुटला आहे घरात, तुम्ही बघू शकता. मस्त आपला हा मसाले भात रेडी झाला आहे. सगळ्यात शेवटी मी इथं कोथिंबीर घालणार आहे, भरपूर कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आणि अशा प्रकारे इथं हा मसाले भात रेडी झालेला आहे. आता तो मी सर्व करून घेणार आहे. तर हे बघा मस्त असा हा मसाले भात खाण्यासाठी रेडी झाला आहे. वरून मी थोडंसं ओलं खोबरं घेत भुरभुरलं आहे गार्निशिंगसाठी आणि खूप छान लागतं या मसाले भातामध्ये ओलं खोबरं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी ना आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.